नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपलं यूट्यूब चॅनेल Pushpa's Kitchenमध्ये. मैत्रिणींनो, आजचा जो हा व्हिडिओ आहे तो आमच्या घरातील बाप्पांचे विसर्जन आणि आमच्या मंडळामधील महाप्रसाद या दोन्हींचा आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर इकडे बाप्पांची आरती आम्ही सगळ्यांनी मिळून एकत्र केलेली आहे आणि बाप्पांची मूर्ती बाहेर घराच्या काढण्या अगोदर संपूर्ण घरामध्ये एक वेळ सगळीकडे फिरवून आणली. अशी परंपरा आहे की बाप्पांची मूर्ती घेऊन जाण्याआधी बाप्पांना एक वेळ घर जे आहे ते फिरवून दाखवतात. तर यानंतर आम्ही नदीवरती जायला निघालेले आहोत. तर आमच्या घरापासून थोड्याच अंतरावरती नदी आहे, तर तिकडेच बाप्पांची जी मूर्ती आहे ती विसर्जित करणार आहे. बाप्पांच्या मूर्तीचं विसर्जन आम्ही सात दिवसांनी केलं होतं. प्रत्येकाच्या घराची जी परंपरा आहे ती वेगळी आहे, पद्धत वेगळी आहे. तर कोणी दीड दिवसात सुद्धा करतं, तर कोणी पाच दिवसांनी, कोणी सात दिवस आणि कोणी अकरा दिवसांनी सुद्धा करतं. असो, प्रत्येकाची परंपरा ही वेगळी आहे. तर इकडे आज गणपती विसर्जनासाठी खूप गर्दीसुद्धा होत होती. तर इकडे वरती सर्वांनी गाड्या ज्या आहेत त्या लावलेल्या आहेत आणि इकडे थोडीशी पायवाट आहे, मोठी आहे, गाड्या वगैरे जाऊ शकतात. तिथून नदी काही जास्त अंतरावरती नाही, तर पायीच चालत सगळेजण गेले होतो. तर इकडे घरात जे गौरी आणलेलं जे साहित्य वगैरे आहे ते सुद्धा नदीमध्ये आम्ही विसर्जित करतो. तर मूर्ती विसर्जित करण्यापूर्वी सगळ्यांनी थोडेसे बाप्पांना घेऊन फोटो वगैरे शूट केले. तर इकडे आमच्या नदीचा जो व्ह्यू आहे तो सुद्धा बघू शकता. खूप सारे लोक मूर्ती विसर्जित करण्यासाठी येत होते. आम्ही दुपारीच मूर्ती विसर्जित करण्यासाठी गेलो होतो, कारण संध्याकाळी आमच्या मंडळामध्ये महाप्रसाद सुद्धा होता. तर फौजी साहेबांना तिकडे सुद्धा मदत करण्यासाठी जायचं होतं. तर इकडे बघू शकता आम्ही छान अशी बाप्पांची आरती वगैरे इथे करून घेतली. यानंतर घरून थोडासा नैवेद्य आणला होता, प्रसाद आणला होता, तर तो बाप्पांना दाखवला, नारळ सुद्धा वाढवला. त्यानंतर थोडा वेळ बाप्पांची मूर्ती जी आहे ती आम्ही तशीच ठेवली होती एक पाच मिनिटे आणि त्यानंतर आम्ही बाप्पांची जी मूर्ती आहे ती विसर्जित केली. खूप वाईट वाटत होतं, कारण सात दिवस किती आपण आनंदाने उत्साहाने डेली आपलं एक रुटीन बनलेलं असतं. सकाळ संध्याकाळ आपण बाप्पांची सेवा करत असतो आणि हे दहा दिवस बाप्पा आपल्या घरी येतात. खूप आनंददायी असं वातावरण प्रत्येकाच्या घरी राहतं. तर इकडे जे छोटे गणोबा आहेत ते माझ्या मुलांनी विसर्जित केले.
फौजी साहेब बोलले की मोठ्या मूर्त्या आहेत ती मी विसर्जित करतो, कारण पाण्याचा जो अंदाज आहे तो मुलांना कळत नाही आणि चुकून तोल वगैरे जाऊ शकतो. पाण्याचं स्पीडसुद्धा भरपूर होतं. तर इकडे फौजी साहेबांनी जी आमची बाप्पांची मोठी मूर्ती होती ती विसर्जित केली. मूर्ती विसर्जित केल्याच्या नंतर आमच्या मंडळामध्ये तसेच आम्ही गेलो होतो, तिथं पूजा वगैरे सुरू होती. पूजा संपन्न झाली. प्रसाद घेऊन थोडंसं इकडे महाप्रसादासाठी स्वयंपाक बनवायचा सुरू होता. तर म्हटलं थोडासा तेथील पण व्ह्यू बनवूया. आणि आमच्या आज महाप्रसादामध्ये जो मेनू होता तो सुद्धा खूप छान होता. प्रत्येक वेळी जेवणामध्ये वेगवेगळा मेनू ठेवला जातो, यावर्षीसुद्धा थोडासा वेगळा होता. तर इकडे बाजरीची भाकरी आहे ती बनवण्याचं काम सुरू आहे. बाकीच्या भाज्या वगैरे आहेत त्यासुद्धा इकडं बनवायचं काम सुरू आहे. मैत्रिणींनो, चॅनेलवरती जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओज पाहायला भेटतील. तर यानंतर संध्याकाळी जेवणाची वेळ झाली होती, तर आम्ही इकडे प्रसाद घेण्यासाठी आलो होतो. तर इकडे बघू शकता प्रसादाचा लाभ घेण्यासाठी गर्दीसुद्धा किती होती. भरपूर असे लोक येऊन या महाप्रसादाचा लाभ घेत होते. मंडळाने जो महाप्रसाद आहे त्याचं आयोजन खूप छान असं केलं होतं. प्रसादामध्ये मेनू जो आहे तो मसाले भात, शिरा, कांद्याची पात, आमटी, दही, खरडा, वांग आणि बाजरीची भाकरी इतकं होतं. खूप छान असा मेनू यावर्षी ठेवला होता. तर हा होता आजचा छोटासा व्हिडिओ. तो तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. धन्यवाद.